हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावण महिन्यातील पौर्णिमेला ही उपाय नक्कीच करावेत. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात. श्रावण पौर्णिमेलाही भगवान shiv यांना रक्षासूत्र अर्पण केले जाऊ शकते. असे मानले जाते की आपल्या प्रमुख देवतेला रक्षासूत्र अर्पण केल्याने आपल्या समस्या दूर होतात. श्रावण शुक्ल पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधनाला अत्यंत दुर्मिळ योगायोग घडतो. त्यामुळे या दिवशी उपवास करून रक्षाबंधन साजरे केल्याने जीवनात अनेक फायदे होतात. जीवनातील गरिबी दूर करण्यासाठी ह्या दिवशी बहिणीकडून गुलाबी कापडात अक्षर, सुपारी आणि एक रुपयाचे नाणे घ्यावे. यानंतर आपल्या बहिणीला कपडे, मिठाई, भेटवस्तू आणि पैसे द्या आणि तिच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. गुलाबी कापडात घेतलेल्या वस्तू बांधून योग्य ठिकाणी ठेवल्याने घरातील गरिबी दूर होते आणि भाग्य उजळते. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो आणि पौर्णिमेची देवता चंद्र आहे, म्हणून ह्या तिथीला भगवान शिवासह भगवान चंद्राची पूजा केल्याने पुरुषाला सर्वत्र प्रभुत्व मिळते. ही सौम्याची तारीख आहे. दोघांचीही पूजा केल्याने घरात शांती आणि समृद्धी येते. रक्षाबंधनाच्या दिवशी हनुमानजींना राखी बांधल्याने ते भाऊ बहिणीचा राग शांत करतात आणि त्यांच्यातील परस्पर प्रेम वाढवतात असे मानले जाते. जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या भावावर वाईट नजर टाकली आहे तर ह्या दिवशी तुमच्या भावावर सात वेळा तुरटी उतरून ती चौकात फेकून द्या किंवा चुलीच्या आगीत जाळून टाका. यामुळे समस्या दूर होईल. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी दशविधी स्नान करणे देखील महत्त्वाचे आहे. राख, माती, शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप, हळद, कुश आणि मध ह्यासारख्या पदार्थांनी स्नान केल्याने अनेक फायदे होतात. श्रावण महिन्यात हनुमानजींची पूजा महत्त्वाची मानली जाते, कारण हनुमानजी हे रुद्र अवतार आहेत. म्हणजेच श्री हनुमान हे शिवांचे रुद्र अवतारांपैकी एक आहेत. हनुमानजींची पूजा केल्याने सर्व प्रकारचे त्रास दूर होतात, म्हणून श्रावण पौर्णिमेला बजरंग बलीची पूजा करायला विसरू नका. जो कोणी या दिवशी नागदेवतेसह शिवपार्वतीची पूजा करतो त्याला भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो. मातीपासून शिवलिंग बनवा आणि त्याची योग्य पूजा करा. तसेच धतुरा आणि आकडे फुल अर्पण करा. श्रावण महिन्यात घरात पांढरे चंदन ठेवा आणि दररोज त्याचा तिलक लावूनच घराबाहेर पडा. जर केले जाणारे काम बिघडत असेल तर ते सुधारण्यास सुरुवात होईल आणि तुमची सर्व समस्यांपासून सुटका होईल. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घ्यावे, तो स्वतःवर एकवीस वेळा ओवाळा आणि नंतर तो बाहेर कुठेतरी जाळा. असे केल्याने सर्व प्रकारचे त्रास आणि समस्या दूर होतील. कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्यावर ही एकवीस वेळा करा आणि हवन करा. श्रावण महिन्यात रुद्राक्ष घरी आणणे शुभ मानले जाते. भगवान शिवांच्या मंत्राचा जप करून रुद्राक्ष अभिषेक करून आणि तो धारण केल्याने व्यक्तीला त्रासापासून मुक्तता मिळते.
श्रावण पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी नदीचे पाणी आणून शिवलिंगावर अभिषेक करतो त्याला भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी बहिणीला सर्व प्रकारचे प्रकारे आनंदी ठेवून तिला तिची आवडती भेटवस्तू देऊन भावाच्या आयुष्यातही हरवलेले आनंद परत येतो. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवांचा रुद्राभिषेक करणे विशेष फलदायी मानले जाते. रुद्राभिषेकात शिवलिंगावर गंगाजल, दूध, दही, मध, तूप, साखर इत्यादींचा प्र अभिषेक केला जातो. यासोबतच ओम नमः शिवाय हा मंत्रही उच्चारला जातो. रुद्राभिषेक केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनात सुख समृद्धी येते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी उपवास करण्यावरही खूप विश्वास आहे. या दिवशी भगवान shiv आणि लक्ष्मी नारायण यांच्या पूजेसाठी उपवास केल्याने विशेष लाभ होतात. उपवासाच्या वेळी फळे खाल्ली जातात. उपवास केल्याने माणसाचे सर्व दुःख आणि वेदना संपतात आणि जीवनात सुख आणि शांती येते. श्रावण पौर्णिमेला दक्षिणवर्ती शंखाची पूजा करणे शुभ मानले जाते. शंख हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे. त्याची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या शंखात गंगाजल भरून भगवान विष्णूला अर्पण केल्याने सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच घरात दक्षिणवर्ती शंख ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा येते. श्रावण पौर्णिमेला महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला दीर्घ आयुष्य, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. या मंत्राचा जप करून भगवान शिवांची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष दूर होतात. हा मंत्र विशेषतः जीवनातील संकटे दूर करतो आणि भगवान शिवांच्या कृपेने समृद्धीचा मार्ग मोकळा करतो. श्रावण पौर्णिमेला चंद्राचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कच्चे दूध आणि तांदूळ पाण्यात मिसळा आणि भगवान चंद्राला अर्घ अर्पण करा. या दिवशी रात्री चंद्रासमोर बसून ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. चंद्राला खीर किंवा पांढरी मिठाई अर्पण करा आणि मन शांती आणि समृद्धीसाठी चंद्रदेवाची प्रार्थना करा. चंद्राच्या कृपेने मानसिक शांती, आरोग्य आणि समृद्धी मिळते. या दिवशी उपवास करणे देखील शुभ आहेत. शिवलिंगावर समस्या निवारणासाठी सविस्तर उपाय. जल अर्पण. सर्वप्रथम शिवलिंगावर शुद्ध जल अर्पण करा. मनातल्या मनात ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत राहा. जल जल अर्पण केल्यानंतर मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. समस्या निवारण. जर तुम्हाला मानसिक अशांती किंवा तणाव जाणवत असेल तर शिवलिंगावर नियमितपणे जल अर्पण करा. पंचामृत स्नान. पाण्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पंचामृताने शिवलिंगाला स्नान घाला. प्रत्येक वेळी पंचामृतातील एक घटक अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. पंचामृत स्नान केल्यानंतर सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. समस्या निवारण. आर्थिक समस्या. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर दुधाने अभिषेक करा आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा. घरातील समस्या. जर घरात सतत भांडणे होत असतील तर बेलपत्र, तांदूळ शिवलिंगाला अर्पण करा.
शक्य असल्यास गरीब व्यक्तीला तांदूळ दान करा. बेलपत्र आणि धतुरा अर्पण. तर पंचामृत स्नानानंतर शिवलिंगाला स्वच्छ पाण्याने स्नान घालून बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना त्याचे देठ आपल्या दिशेने असावे याची काळजी घ्यावी. समस्या निवारण. नोकरीतील समस्या किंवा व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी शिवलिंगावर मध अर्पण करा. यामुळे कामात यश मिळण्यास मदत होते. चंदन लेपन. तर पांढरे चंदनाचा लेप शिवलिंगाला लावा. चंदनाचा लेप लावल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. अक्षदा आणि फुले. तर अक्षदा, अखंड तांदूळ आणि पांढरी फुले शिवलिंगावर अर्पण करावीत. मंत्र जप. तर श्रावण पौर्णिमेच्या दिवशी ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुमच्या ज्या समस्या आहेत त्याचे निवारण व्हावे अशी प्रार्थना करत मंत्र जप करा आणि नैवेद्य आरती करा. शिवलिंगाला फळे किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. तर शेवटी धूप दीप लावून महादेवाची आरती करा आणि आपल्या समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. काही विशेष उपाय. तर रोगमुक्तीसाठी जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला दीर्घकाळ आजार असेल तर श्रावण पौर्णिमेला महामृत्युंजय मंत्राचा जप करत शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करा. विवाहातील अडचणीसाठी जर विवाहात अडचणी येत असतील तर शिवलिंगावर हळद मिश्रित पाणी अर्पण करा आणि देवी पार्वतीचेही ध्यान करा. संतती प्राप्तीसाठी संतती प्राप्तीची इच्छा असल्यास शिवलिंगावर दूध आणि काळे तीळ अर्पण करावेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.